शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्याला माहिती आहे, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कोरडवाहू शेती मोठ्या प्रमाणात आहे आणि या कोरडवाहू शेतीमध्ये हलक्या ते मुरमाड जमिनीच्या प्रकारामध्ये फळबागा चांगल्या प्रकारे येतात. फळबागा लागवडीसाठी शासन विविध योजनांच्या माध्यमातून प्रोत्साहन देत आलं आहे. आज मी आहे तालुका जिल्हा जालना येथील वखारी गावामध्ये आणि या वखारी गावचे प्रगतशील शेतकरी आणि सीताफळ बागायतदार श्री रामप्रसाद खैरेजी आज कार्यक्रमात आपल्याला या सीताफळ पिकाविषयीची माहिती देणार आहेत. या चर्चेला सुरुवात करण्याअगोदर आपण या विषयाला अनुसरून एक ध्वनिचित्रफीत पाहूयात आणि मग चर्चेला सुरुवात करूयात.
शेती ही केवळ उपजीविकेचं साधन नाही, तर ती आहे आपल्या मातीतून उगवणारी स्वप्नांची दुनिया. बदलत्या काळात शेतकरी नव्या पिकांचा स्वीकार करून यशाच्या नव्या वाटा शोधत आहे आणि अशाच एका यशस्वी प्रयोगाचं सुंदर उदाहरण म्हणजे सीताफळ शेती. कमी पाण्यात उत्तम उत्पादन देणारं आणि जास्त नफा मिळवून देणारं, बाजारात मोठ्या मागणीचं हे पीक आज अनेक शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण ठरत आहे. पण हे यश सहज मिळालेलं नसतं. त्यामागे आहे अथक प्रयत्न, मेहनत, योग्य नियोजन आणि नव्या विचारांची जोड. जालना जिल्ह्यातील मुक्काम पोस्ट वखारी येथील प्रगतशील शेतकरी रामप्रसाद खैरे यांनी पारंपरिक शेतीसोबतच सीताफळ लागवडीचा धाडसी निर्णय घेतला. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून मेहनतीच्या बळावर त्यांनी आपल्या शेतीतून भरघोस उत्पादन मिळवलं आणि त्यातून मोठ्या प्रमाणात नफा मिळवला. चला तर मग जाणून घेऊयात मुक्काम पोस्ट वखारी, जिल्हा जालना येथील प्रगतशील शेतकरी रामप्रसाद खैरे यांचा प्रेरणादायी प्रवास.
तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आत्ताच आपण सीताफळा पिकाविषयीची एक ध्वनिचित्रफीत पाहिली. आता आपण चर्चेला सुरुवात करू. आजच्या कार्यक्रमात तज्ज्ञ म्हणून आपल्यासोबत आहेत श्री रामप्रसाद खैरेजी. सर नमस्कार, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार, नमस्कार सर.
रामप्रसाद खैरेजी हे महात्मा गांधी विद्यालय सावंगी या ठिकाणी शिक्षक आहेत आणि वखारी या गावामध्ये ते प्रगतशील शेतकरी, सीताफळ बागायतदार म्हणून सर्वत्र परिचित आहेत. 30 एकरांवर त्यांनी सीताफळ बागेची लागवड केली आहे आणि आज आपल्याला ते कार्यक्रमात मार्गदर्शन करणार आहेत. आपण चर्चेला सुरुवात करूयात.
खरं तर या जालना जिल्ह्यामध्ये कोरडवाहू शेती मोठ्या प्रमाणात आहे आणि यामध्ये विविध फळबागांची लागवड तुम्ही करू शकला असता, जसं चिकू आहे, आंबा आहे, इतर पिकं आहेत. तुम्ही सीताफळच फळपीक का निवडलं?
सर, काय होतं की आमच्या भागामध्ये जी जमीन आहे ही खूप हलकी आहे. यापूर्वी मी अनेक म्हणजे मोसंबी लावून पाहिले, त्याच्यानंतर अनेक फळपिकं दुसरे लावून पाहिले, पण काय व्हायचं की नेमकं लावलं आपण त्याला समजा आणि नेमकी फळावर बाग यायची आणि असं कोणतेही ज्यावेळेस रोप लहान असतो त्यावेळेस त्याला पाणी कमी लागतं, पण ज्यावेळेस नेमकी फळावर बाग येते त्यावेळेस प्रचंड पाणी लागतं. परंतु सीताफळाचं असं आहे की सीताफळाचं पहिल्या वर्षी थोडं जास्त पाणी लागतं, त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी थोडं जास्त लागतं आणि जेव्हा का म्हणजे हे फळबाग म्हणजे फळावर येईल त्यावेळेस कंप्लीट ह्या सीताफळाला 6 महिने पाणी लागत नाही. म्हणजे पाणी आपल्याकडे स्टोरेज जरी असलं तरी याला पाणी द्यायचं काम नाही आणि म्हणून अत्यंत हे याच्यामुळं आम्ही ह्या फळपिकाची लागवड केलेली आहे.
आता या आपल्या सीताफळ बागेसाठी आपण जमिनीची निवड करताना कोणत्या गोष्टींना प्राधान्य दिलं?
तर अत्यंत चांगला प्रश्न विचारला सर तुम्ही. तो आपण पाहतो की जमीन एकदम हलकी जमीन आहे. एक म्हणजे एक फुटावर जर खाली खाणलं तर वरच याच्यामध्ये मुरूम आहे समजा. आणि ही जमीन जी होती फक्त ढोरं चरण्याकरता घेतलेली जमीन होती आणि आपले कोणतंही पीक येत नव्हतं. जर एकरी जर आपण पाहिलं तर खर्च वजा जाता 5 ते 10 हजार रुपये या ठिकाणी मिळायचे आम्हाला. आणि आम्ही 10 ते 20 वर्षे शेती करून पाहिलो आणि नंतर नंतर शेती जशी तोट्यात चालली आणि मग आम्ही विचार करीत होतो की कोणतं पीक लावं आणि म्हणून आमच्या कृषी विज्ञान केंद्र खरपुडी या ठिकाणी दर मासिक चर्चासत्र होतं दर 5 तारखेला आणि योगायोगानं त्या ठिकाणी नाधो मानोरचा सीताफळावर कार्यक्रम होता आणि त्यांनी अतिशय स्पष्ट त्या ठिकाणी सांगितलं की सीताफळाला पाणी किती लागतं, सीताफळाचा खर्च काही अत्यंत कमी आहे.
बर.
आणि मी एवढं प्रभावित झालो त्या पिकाला. आणि जमीन कशी असू द्या, म्हणजे भारी जमीन असेल तरी चालते, हलकी असेल तरी चालते, म्हणजे याला असं म्हणायला चालतं की सीताफळाला कसलीही जमीन चालते. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 90% जमीन ही सीताफळाला योग्य आहे.
आता पुढचा प्रश्न असा आहे खैरेजी की या सीताफळ पिकासाठी एकरी आपल्याला किती रोपं लागणार आहेत आणि जातींची निवड कशी करायला पाहिजे आणि लागवडीमधील अंतर याविषयी आपण सविस्तर माहिती द्यावी.
सर, आपण विचारलं की एकरी संख्या, तर एका एकरामध्ये सीताफळाची 400 झाडं लागतात समजा आणि आपण 12 बाय 10 हे अंतर जर घेतलं तर एक म्हणजे आपल्याला सीताफळ वाहतुकीला सुद्धा चांगलं पडतं, त्याला सूर्यप्रकाशसुद्धा चांगला मिळतो आणि म्हणून म्हणजे एकरी 400 ही संख्या आपल्याला त्या ठिकाणी लागते एकरी समजा.
बर. आणि जातींची कोणत्या निवड आपण केली?
तर आपण हा जो प्रश्न आहे जातीची निवड, तर आपण माझ्याकडे जर पाहिलं तर वेगवेगळ्या 4 व्हरायटी आहे सर. तर बाळानगरचा फक्त एकच ड्रॉबॅक असा आहे की बाळानगर काय होतं की हार्वेस्टिंगला एकदाच येते सर्व बागा समजा आणि त्यामुळं प्रचंड जर माल मार्केटमध्ये आला तर याचे भाव कोसळतात थोडे. हा फक्त एकच ड्रॉबॅक आहे याच्यामधले. आणि म्हणून मी काय केलं की माझ्या शेतात 30 एकरावर की म्हणजे 4 प्रकारचे व्हरायटी लावलेले आहे. सुरुवातीला येणारी जी व्हरायटी आहे ती बाळानगर समजा, बाळानगर संपल्यानंतर सरस्वती वनची चालू होती. याचा आणि त्याचा म्हणजे 8 ते 10 दिवसाचा फरक आहे म्हणजे हार्वेस्टिंगचा. त्याच्यानंतर सरस्वती सेवन आहे, म्हणजे ह्या दोन्ही व्हरायटी संपल्यानंतर सरस्वती सेवन त्याच्यानंतर 10-15 दिवसात ती चालू होती. आणि सगळ्यात म्हणजे काटक जी व्हरायटी आहे म्हणजे NMK golden ही सगळ्यात शेवटी सुरू होते. आणि म्हणून माझा माल एकदाच मार्केटला जात नाही, टप्प्याटप्प्याने असे मी 4 व्हरायटीची त्याची निवड केलेली आहे.
अगदी बरोबर आहे सर. आता या सीताफळ पिकासाठी पाण्याचं व्यवस्थापन शेतकरी बांधवांनी कसं करायला पाहिजे?
सर, आपण अतिशय खूप महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे की सीताफळाचं म्हणजे बलस्थान आहे समजा, ते म्हणजे पाणीच आहे. सर्वात कोण शेती म्हणली सर की आज आपण प्रत्येक काही गोष्टी विकत आणू शकतो, पण पाणी अशी वस्तू आहे की आपण कुठं कारखान्यात तयार होत नाही आणि आपण विकत जरी आपली इच्छा असली विकत घ्यायची, पण जर कोणच्याकडे ते मिळतच नाही.
अच्छा.
आणि म्हणून पाणी व्यवस्थापन हे सीताफळाचं पीक असं मी आपल्याला सांगितलं आहे की अत्यंत कमी, म्हणजे मी तर सांगतो की सीताफळा इतकं पाणी कोणत्याच फळपिकाला लागत नाही. सगळ्यात कमी पाणी लागणारं हे फळपीक आहे. आणि ज्यावेळेस आपल्याकडं पाणी असतं त्याच वेळेस या सीताफळाला पाणी लागतं. म्हणजे जूनला पाणी पडला आणि त्यावेळेस काय होतं, सीताफळाचे म्हणजे फ्लावरिंग चालू होते आणि ह्या 4 महिन्याच्या काळामध्ये समजा जर एखादा जास्त गॅप पडला समजा 10 ते 15 दिवसाचा, त्यावेळेस आपल्याला पाणी लागतं. आणि पावसाळ्यामध्ये असं असतं की आपल्याकडं पाणी असतं, हिवाळ्यामध्ये पाणी असतं आणि उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं. परंतु सीताफळाचं असं आहे की ज्यावेळेस आपल्याकडं पाणी असतं त्याच वेळेस सीताफळाला पाणी लागतं आणि ज्यावेळेस आपल्याकडं पाणी नसतं त्यावेळेस सीताफळाला अजिबात पाणी लागत नाही. म्हणजे जशी आपल्याकडं त्याची मागणी आहे तसं त्या प्रमाणात त्याचीसुद्धा मागणी आहे.
सर, या बागेमध्ये आता आपण खत व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं आहे?
सीताफळाचं असं आहे सर की आपण जे खत व्यवस्थापन विचारलं तर जमिनीचं जे कस आहे आता उतरत चाललेलं आहे दुसऱ्या याच्यामुळं, आणि जसं जसं आपण यांना खतं अन्नद्रव्य देऊ तसं तसं याचं उत्पन्न वाढत जातं.
अच्छा.
सुरुवातीला काय व्हायचं की आमची जमीन पूर्ण एकदम चकाट असायची. आपण हा जो काडी कचरा आहे आम्ही सुरुवातीला काय करायचो, जमा करायचो आणि हा जाळून बाहेर टाकून द्यायचो. परंतु आपल्याला माहिती आहे की जीवाणूचं खाद्य हेच, हे जे काडी कचरा दिसतो ना आपल्याला, हा कुजलेला आहे, हे खाद्य जीवाणूचं आहे आणि हेच कचरा आपण बाहेर टाकतो, हे खतच म्हणावं याला समजा. परंतु आपण काय करतो की रेडीमेड जे खत आणतो ते जर आपण शेताला जर दिलं तर ते जशाला तसं ते लागू होत नाही, कारण ते जीवाणू काय करतात की ह्या काडी कचरा खातात आणि त्याच्यावर ते जीवाणू जगतात आणि ते खत जे टाकतो आपण मार्केटमधून आणलेलं त्या खताचं रूपांतर म्हणजे जसं ऑलरेडी म्हणजे जे झाड आहे आपलं सीताफळाचं ते खत जशाला तसं घेत नाही, ते जीवाणूमार्फत ते म्हणजे घेतात ते. आणि म्हणून जर आपल्याला जर खताचं नियोजन पाहायचं असेल तर आपल्या जमिनीमध्ये काडी कचरा असणं आवश्यक आहे.
आता छाटणी प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे या सीताफळ बागेमध्ये, तर छाटणी प्रक्रिया नेमकी तुम्ही कशा पद्धतीने केली आहे?
तर आपण काय करतो सर की शेतीकडे जर पाहायचं असेल तर आपण एक धंदा म्हणून पाहायला पाहिजे समजा. तर मी तुम्हाला माझं व्यवस्थापन आज सांगतो की उद्या काय काम करायचं आहे हे माझं आज व्यवस्थापन असतं. पण सीताफळाच्या बाबतीत हे पुढच्या वर्षीचं नियोजन माझ्याकडं आज असतं की आमची सीताफळाची छाटणी मी मजुरालासुद्धा सांगतो की 15 मेला चालू होती. हमखास तारीख कोणती म्हणजे आज ही तारखेमध्ये अजिबात बदल होत नाही. दरवर्षी आम्ही काय करतो की 15 मे आमची फिक्स तारीख आहे, याच्यामध्ये अजिबात बदल होत नाही. कारण आमचं 30 एकरचं क्षेत्र असल्यामुळं थोडं थोडं त्याच्यामध्ये आम्हाला पाणी पडेपर्यंत 15 दिवस जातात. आणि म्हणून सीताफळामध्ये छाटणी व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचं आहे. मी माझ्या अनुभवावरून सांगतो की आमच्या एक विहिरीवर एक झाड होतं आणि त्याचे छाटणी व्यवस्थापन तो तंत्रज्ञान नव्हतं त्यावेळी समजा, आणि त्याला म्हणजे जवळजवळ 60-60 किलो सीताफळं निघायची, परंतु माल बारीक पडायचा. पण आपण जर झाडाची छाटणी केली तर अत्यंत म्हणजे त्याच्यापासून आपल्याला माल 1 कॅरेट जरी माल मिळाला परंतु त्याचे 3 कॅरेट इतके पैसे होतात. आणि छाटणी सगळ्यात सीताफळाचं जर गाभा म्हणलं तर छाटणी व्यवस्थापन आहे, आणि जर छाटणी केली तर अत्यंत आपल्याला क्वालिटीचा माल त्यापासून मिळतो समजा.
छाटणी झाल्यानंतर फळधारणा आणि छाटणी यामधील जे अंतर आहे ते किती दिवसांचं आहे?
आपण पाहतो की मी सांगितलं तुम्हाला की आम्ही 15 तारखेला छाटणी करतो आणि छाटणी झाल्यानंतर आपली 1 तारखेला आपली पूर्ण छाटणी होऊन जाते. आणि मग आपल्याला कोणतंही पाणी द्यायचं नाही, म्हणजे फक्त पावसाची वाट पाहायची, कारण आपण 30 एकरावर एवढं म्हणजे पाणी देऊ शकत नाही समजा. आणि पाणी जर छाटणी झाली तोपर्यंत त्याचं काही नुकसान. आणि मग एकदा का पाणी पावसाचं पाणी पडलं की फुलापेक्षा म्हणजे आपल्या पाण्याच्या अगोदर याची कळी बाहेर येते समजा, इतकं सेन्सिटिव्ह चांगलं पीक आहे.
बरं.
आणि एकदम फ्लावरिंगला खूप फ्लावरिंग येते समजा, जवळजवळ एका झाडाला 3-3 हजार कळी याला लागते. आणि आपल्याला ही सेटिंग म्हणजे करण्याकरता जास्त मेहनत साधी घ्यावं लागत नाही. आणि थोडीफार जर जास्त म्हणजे धुई आली किंवा त्याच्यानंतर जास्त बरसात झाली तर आपली बुरशीनाशकाची फवारणी जर आपण केली समजा, एकदम मायक्रोन्यूटन केले तर ही कळी आपल्याला म्हणजे सेटिंगमध्ये होते. आणि मग जसं जसं ते सेटिंग व्हायला लागन, मग सेटिंग झाल्याच्यानंतर थोडंसं मोठे झाले की नंतर जर जास्त जर फळं असन तर आपल्याला ते हाताने तोडून त्याच्या म्हणजे थोडी कमी करावं लागते समजा. आणि जर जास्त फळं लागले तर ते जास्त बारीक बारीक राहतात. आणि म्हणून आपण एका झाडावर म्हणजे 20 किलोचाच माल होईल असे त्याप्रमाणे आपण नियोजन करतो. आणि मग फळ पोषणी करता म्हणजे आपण त्याला मायक्रोन्यूटन म्हणजे थोड्या प्रमाणात फ्लावरिंगमधून त्याला देतो, असं आपलं आपण त्याचं म्हणजे व्यवस्थापन करतो समजा.
छाटणी प्रक्रियेसाठी अशा काही गोष्टी किंवा नियम आहेत का की साधारण एका झाडावर किती फांद्या ठेवायला पाहिजेत, तुम्ही किती फांद्या ठेवता?
आपण जो प्रश्न विचारला की फांद्या जर म्हणलं आपण समजा की फांद्याच्या हिशोबानं आपण एका झाडावर 100 फळं अशाप्रमाणे आपण त्याचं नियोजन करतो समजा की 100 फळं झाडाला जसं तुम्ही पाहिलं तर 300-400 फळं येऊ शकतात जर छाटणी नाही केली आणि फळं आपण तसे ठेवले तर. म्हणून आपण काय करायचं की एका फांदीला 3 ते 4 फळं येतात समजा, आपण जर 25 फांद्या ठेवल्या तर 25 चोक 100 म्हणजे असे 25 फांद्याचं आपण नियोजन करायचं. आणि नियोजन करताना सुद्धा काय करायचं आपण की ज्यावेळेस आपली छत्री उलटी आहे ना तर दुपारचं जे ऊन होईल आपण मधला पूर्ण भाग त्याचा काढून टाकायचा, टोटल भाग काढून टाकायचा.
अच्छा,
म्हणजे दुपारचं ऊन म्हणजे मध्ये सेंटर पूर्ण ओपन ठेवायचा आणि कडेच्या साईडने जे आपण छत्री आहे पावसाची ती अशी उलटी झाल्यानंतर जसा आकार होईल तसा त्या झाडाचा आकार व्हायला पाहिजे. नाही तर बऱ्याच वेळेस काय होतं की आतमध्ये पूर्ण गर्दी असते आणि गर्दी असल्यामुळे त्याला सूर्यप्रकाश मिळत नाही, फळंसुद्धा पोषत नाही. आणि म्हणून आपण 25 फांद्याचं नियोजन करायचं. एका म्हणजे फांदीला 4 फळं घ्यायचे, 100 फळाचं वजन आपल्याला 20 किलो त्यापासून मिळतं आणि एका झाडापासून आपल्याला म्हणजे 20 किलो फळं जरी मिळाले तर अत्यंत त्याच्यापासून आपल्याला म्हणजे 1000 रुपये झाडाप्रमाणे आपल्याला त्याचं उत्पन्न मिळू शकतं समजा.
बऱ्याच वेळा शेतकरी बांधवांची रोपं खरेदी करताना फसवणूक होते, तर ही फसवणूक टाळण्यासाठी आपण आपल्या या सीताफळ बागेमध्ये रोपं कुठून खरेदी केली आणि त्यासाठी काय आपण काळजी घेतली?
तर आपण अत्यंत चांगला प्रश्न विचारला हा सुद्धा. आणि बरेच जण माझ्याकडं काय करतात की लोक विचारतात की सर खात्रीचे रोपं कुठं मिळतात. मी सांगतो की कोणत्याही नर्सरीमध्ये तुम्ही गेले समजा तर आपल्याला जसे पाहिले तसे रोपे मिळत नाही, कारण त्यांचा खूप मोठा व्यवसाय असतो आणि ते काय करतात रोप तयार करतात अनेक ठिकाणाहून बीज तयार करतात समजा, आणि ते काही विचार करीत नाही की हे कोणत्या फळाचं आहे ते कोणत्या फळाचं आहे. आणि आपण ह्या जे बागेत बसलेलो आहे सर की ही बाग मी स्वतः म्हणजे चांगले फळं निवडले समजा, मोठमोठाले फळं निवडले आणि त्याच्या बिया तयार म्हणजे बिया तिथून काढल्या आणि नंतर मग हे बी मी स्वतः घरी तयार केलं. आपण याची क्वालिटी आता हार्वेस्टिंग अर्ध्याच्या वर संपली याची, परंतु याचं जे बुडाचं जे फळ असतं ज्या क्वालिटीचं समजा ते शेवटचं फळ असतं, म्हणजे ते एकही म्हणजे म्हणजे आपण रोप बाहेरून आणलेलं नाही, हे मी पूर्ण घरी तयार रोप केलेलं आहे. आणि म्हणून मी दुसऱ्यालासुद्धा सांगू शकतो की आपल्याला जर बाग उभी करायची असेल तर आपण खरोखरच म्हणजे चांगले फळं निवडावे आणि त्याच्यापासूनच रोप तयार करावं.
सीताफळ बागेमध्ये आपल्या रोग आणि किडींचा प्रादुर्भाव होतो का, आणि होत असल्यास आपण त्याच्यावरती कशा प्रकारे नियोजन करता, त्याच्यावर मात करता?
सर आपण दुसरे जर पिकं पाहिले की अनेक खूप त्याच्यावर रोगराई पडतात, पण याच्यावर फक्त प्रामुख्यानं म्हणजे 3 रोगावर आपल्याला याचा सामना करावा लागतो. पहिली सर्वात महत्त्वाची किडी म्हणजे मिलीबग. आणि मी सांगतो की मिलीबग काय होतो की याच्यावर अत्यंत प्रभावी औषध निघालेले मोहिंटो ओडी म्हणून, आणि याच्या काय करावं लागतं आपल्याला की 2 फवारणी याच्यामध्ये करावं लागतात. आणि त्याचा कालावधी मी सुद्धा सांगतो समजा की 1 सप्टेंबर आणि 9 सप्टेंबर ह्याच्यात फिक्स तारखा याच्या समजा की ज्यावेळेस समजा अशी गरमीची लॉट येते आणि हा किडा म्हणजे झाडावर चढतो आणि आपले प्रचंड नुकसान करतो. काही काही बागात लक्ष न दिल्यामुळे प्रचंड म्हणजे 60-70% नुकसान होतं.
पण मी कीड येण्याची वाट पाहत नाही. जर आपण पाहिलं तर आपण जर 1 सप्टेंबर आणि 9 सप्टेंबर जर अशा दोन फवारण्या मोहिंटो ओडीच्या जर केल्या तर ही म्हणजे आपल्याला पाहायलासुद्धा कीड दिसत नाही समजा, इतकं याचं नियोजन चांगलं असतं.
सर, रोग किडींविषयी अतिशय उपयुक्त माहिती आपण देत आहे, पण हल्ली आता NMK golden variety जी आहे सीताफळाची, त्यामध्ये अशी तक्रार ग्राहकांकडून आणि व्यापाऱ्यांकडून येते की हे फळ बाजारात गेल्यानंतर तिथे अळी त्या ठिकाणी मिळतीये, तर यासाठी तुम्ही काय उपाययोजना केली आहे, तुमचं मत काय आहे याविषयी?
आता काय झालं सर की गोल्डनचे खूप लागवड झालेली आहे आणि मी सांगतो आपल्याला की सुरुवातीला आपण जे आळीचा म्हणतात की हा प्रकार त्याच्यामध्ये नव्हता आणि ज्यावेळेस सीताफळामध्ये आळी नव्हती त्यावेळेस गोल्डन हे म्हणजे 200 ते 250 रुपये किलोपर्यंत जायचं.
बरं,
परंतु आज काय झालं की सीताफळाचे भाव म्हणजे 100 रुपये लोक आले समजा. आणि याचं महत्त्वाचं कारण जे म्हणजे आळी, सीताफळामध्ये जी आळी निघते ती. आणि सुरुवातीला लोकांनी काय केलं की लोकांची धारणा अशी होती की सीताफळ लावलं म्हणजे सीताफळाला काहीच करायचं काम नाही आणि लोकांनी याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं आणि त्या दुर्लक्षाचा फायदा त्या आळीनं घेतला समजा. आणि म्हणून आता लोक सावध झाले आणि आळीवर सुद्धा एक प्रभावी याच्यावर औषध निघलेलं आहे. जर आळीचं व्यवस्थापन जर करायचं असेल तर दोन महत्त्वाच्या गोष्टी समजा. सुरुवातीला आपण काय करायचं की फेरोमॅन ट्रॅप लावायचे. फेरोमॅन ट्रॅप लावलं की आपल्याला त्याच्यात फळमाशी आपल्या बागात आली का नाही त्याच्यावरून कळतं समजा. आणि ती माशी त्या फेरोमॅन ट्रॅपमध्ये पडली की आपण मेलोथ्रिन हे एक औषध आहे आणि ते जर आपण जर फवारलं तर म्हणजे सीताफळात अजिबात म्हणजे आळी होत नाही. आम्हीसुद्धा की आळीमुक्त माल आम्ही व्यापाऱ्याला देणार आहोत आणि जर आळीमुक्त जर माल निघाला आणि जर व्यापार ग्राहकापर्यंत गेला तर आजसुद्धा याचे भाव 200च्या पुढे जाऊ शकतात. मी आपल्याला याची खात्री देतो.
आपल्या या सीताफळ बागेमध्ये आपण काढणी प्रक्रिया कशा पद्धतीने करता?
पिकामध्ये काय असतं की आपण म्हणतो की मनुष्य म्हणजे फळ आतमध्ये जाऊन पाहत नाही काय समजा कसं लागन, फक्त अगोदर काय करतो मनुष्य डोळ्यानं पाहतो की फळ कसं चांगलं दिसन समजा. बऱ्याच वेळेस काय चुका होतात, आम्ही आमच्याकडे व्यापारी त्यांनासुद्धा सांगतो की मजूर काय करतं गडबडीमध्ये सगळं एकदम 2-3 म्हणजे कॅरेट असते, एकावर एक कॅरेट घेतात, फळं याच्यात टाकतात, ते घासतात फळं आणि घासल्यामुळं काय होतं दुसऱ्या रोजी मार्केटला गेलं की ते फळं काळे पडतात समजा आणि त्याच्यामुळं दुसऱ्या रोजी त्याची क्वालिटी घसरते. आणि म्हणून हे फळं काय करायचे एकदम चांगले दिसण्याकरता की फळं तोडणीचा व्यवस्थित तोडायचे, एकदम ते कॅरेटमध्ये भरायचे आणि मग आपण ते फळं जर मार्केटला नेलं की लोकं काय करतात की आत भाग पाहत नाही पण फळं वरून दिसतात कसे, जो माल आपल्याला चांगला दिसन. आमचे खरपुडीचे विजयांना नेहमी सांगायचे, बोराडे सांगायचे की मनुष्य तोंडानं खाण्यापेक्षा अगोदर डोळ्यानं खातो तो, म्हणजे डोळ्यानं त्याची पारीख होतो आणि नंतर तो विकत घेतो, त्याच्यामुळं आपल्याला त्याला भावसुद्धा चांगला मिळतो.
अगदी बरोबर आहे सर, काढणी प्रक्रियेविषयी आपण सांगितलं, पण काढणी झाल्यानंतर मार्केटला ही फळं पाठवण्याआधी त्याची प्रतवारी करणं ही एक महत्त्वाची पायरी आहे आणि यासाठी आपण काय उपाययोजना करता, प्रतवारी कशा पद्धतीने करता आणि प्रतवारी करून झाल्यानंतर मार्केटमध्ये ही फळं कशा पद्धतीने पाठवता?
सुरुवातीला मी स्वतः 1 वर्ष विक्री व्यवस्थापन केलं.
आणि त्याच्यापासून फायदासुद्धा आपल्याला चांगला मिळतो. पण आम्ही जे करतो शेती फक्त आता संडे शेती म्हणून करतो. समजा आपण पाहिलं की या 30 एकरामध्ये म्हणजे तुम्हाला कुठेही मजूर दिसणार नाही वर्षभर समजा. फक्त काय करतो आम्ही की बाग कटिंगला एकदाच मजुराला देऊन टाकतो समजा, आणि नंतर विक्री व्यवस्थापन म्हणलं की एवढा प्रचंड मी शिक्षक असल्यामुळं की मी पाहू शकत नाही. आम्ही काय करतो की व्यापाऱ्याला ही बाग देतो समजा, आणि दिल्यामुळं काय होतं की आपण फक्त काय करतो एकरी 1 लाख रुपये नफा आम्ही खर्च वजा जाता ते व्यवस्थापन आम्ही समोर ठेवून म्हणजे ही बाग आम्ही देतो. सगळ्यात महत्त्वाचा विश्वास आहे हा, म्हणजे मार्केटला आपण ज्यावेळेस माल नेतो तर काय करायला पाहिजे की ज्यावेळेस माल तोडतो त्यावेळेस हा 3 राशीमध्ये आपण करायला पाहिजे, म्हणजे 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपण काय करतो की ज्यावेळेस आपण कॅरेटमध्ये माल टाकतो तर माल टाकीत असताना काय करायचं की जो आपण वर समजा 300चा भरला समजा 300चा शेवटपर्यंत 300च राहायला पाहिजे. म्हणजे व्यापाऱ्याला असं नाही व्हायला पाहिजे की वर 300 आहे आणि खाली 100 आहे समजा, तर तसं नाही व्हायला पाहिजे. दुसरं जे कॅरेट आहे तो तसं म्हणजे जसा वर माल निघेल तसाच खाली निघाला पाहिजे, आणि 3 नंबरमध्ये तसं. कारण ज्यावेळेस आपलं मार्केट ज्यावेळेस आम्ही मार्केटिंग करीत होतो त्या मार्केटला जाण्याच्या अगोदर आमचा जो माल असो तो एकदम म्हणजे लोक व्यापारी घ्यायचे, कारण त्यांना माहीत होतं की सरांचा जो माल आहे जसं वरचं फळ आहे तर शेवटपर्यंत तोच फळ राहील. आणि म्हणून मी ज्यांना जे व्यापारी असन किंवा शेतकरी असन त्यांनासुद्धा सांगतो की आपण प्रतवारी करताना सगळ्यामध्ये सारखी प्रतवारी करा किंवा खाली लहान मोठं असेल त्याची प्रतवारी करू नका.
अगदी खरं आहे सर. आता आम्हाला या सीताफळ बागेचा आर्थिक ताळेबंद काय आहे, एकरी या हिशोबाने उत्पादन खर्च लागवडीपासून ते फळ काढणीपर्यंतचा जो खर्च आहे आणि मिळणारा निव्वळ नफा हा याविषयी आपण थोडासा उलगडा करावा.
बाकीचे जे पिकं होते सुरुवातीला आम्ही लावायचो आणि शेवटपर्यंत जर आपण त्याचं पाहिलं तर काय व्हायचं की एकरी आपल्याला 10, 20, 25 हजाराच्या वर आमचा कधी नफा गेला नाही. आणि नंतर नंतर म्हणजे मजुराचे भाव वाढले, नंतर खताचे भाव वाढले आणि 25 हजाराचा जो नफा तो कमी कमी येत चालला. आणि म्हणून काय झालं की आपल्याला म्हणजे असं कोणतं म्हणजे फळपिकं लावता येईल की आपल्याला त्याच्यापासून जास्त नफा होईल समजा. आणि मग मी असं शोधत होतो, आपल्याला सांगितलं, मी पहिल्यांदा उल्लेख केला की खरपुडीच्या याच्यामध्ये त्या प्रेरणेमुळं मी सीताफळाला एवढं प्रभावित झालो आणि सुरुवातीला मी 2 एकरचा बगीचा लावून पाहिला. आणि सुरुवातीला असं वाटायचं की सीताफळ कोणी घेणार नाही, कारण हे बांधावर लावणारं पीक याला कोणी मार्केट आहे का नाही, कोणी लोकं बांधावर 1-2 झाडं लावायचे, कारण हे पहिलं जमिनी याच्यामध्ये जमिनीत कोणी लावायचं नाही. आणि म्हणून मी 2 एकरावर त्याची बाग लावली. परंतु त्या बागेनं 3 वर्षानंतर मला काय केलं की सतत म्हणजे 2-2 लाख रुपये त्याच्यापासून नफा मिळत होता. आणि लागवड व्यवस्थापन दुसऱ्या आपण जर साधं सोयाबीन जरी पेरायचं असलं तर सोयाबीनला ते 10 ते 20 हजार रुपये म्हणजे एकरी खर्च येतो समजा काढणीपर्यंत, आणि ते दरवर्षी तो खर्च करावा लागतो आपल्याला 20-20 हजार रुपये. पण सीताफळाचा असं एकदा का आपण बगीचा लावला समजा, एकदाच आपला बगीचा लावला की याला जो 30 ते 35 वर्ष डबल डबल याचा लागवडीचा खर्च नाही, याच्यातून आपली मुक्तता होते.
आणि एकदा का बगीचा लावला 30 ते 35 हजार रुपयात आपले एका वर्षाचं आपले सांगितलं की सगळ्याची लागवड आपली तयार होते. आणि मग तिथून पुढं आपल्याला एकरी समजा खर्च वजा जाता, आजपर्यंत सांगतो मी की माझं 30 एकरचा बगीचा आहे. गेल्या वर्षी समजा आपण हा एकरी खर्च वजा जाता 1 लाख रुपये मला ह्या बगीच्यापासून मिळतं. याच्यापासून जास्तही पैसा मिळतो आपण स्वतः जर मार्केटिंग केलं समजा तर.
सर, कार्यक्रमात खूप उपयुक्त माहिती आपण देत आहे. कार्यक्रमाच्या सरते शेवटी आपण एक महत्त्वाचा संदेश शेतकरी बांधवांना आमच्या द्यायचा आहे, तो काय द्याल?
सर, मी आपल्याला वारंवार याच्यामध्ये सांगतो की 30 एकरामध्ये सुद्धा म्हणजे बिना मजुरी आम्ही म्हणजे आज मजुरात सगळ्यात प्रॉब्लेम मजुराचा आहे. आणि मी जे आता काय की प्रत्येक घरामध्ये म्हणजे संख्या कमी झाली मुलांची, समजा एक मुलगा असला की प्रत्येक घरात एक मुलगा आहे, तोही सुद्धा कुठंतरी कंपनीत काम करतो आणि मग शेतीची दुरावस्था होत चालली. परंतु याच्यावर पर्याय म्हणून सीताफळाचं म्हणजे 6च महिन्याचं पीक आहे, म्हणजे याला 12 महिने पाहायचं काम नाही. 6 महिने जर आपण याला सांभाळत 6 महिन्यामधून आपल्याला 1 लाख रुपये याच्यापासून आरामशीर मिळतात. तुम्ही कुठं कंपनीत जरी गेला तरी तुम्ही कंपनी करू शकतात, नोकरी करू शकता. ते माझं प्रत्यक्ष उदाहरण सांगतो सर मी, की मी नोकरी म्हणजे पूर्ण टाईम नोकरी करूनसुद्धा की 30 एकराची बाग फक्त एक माझा मुलगा सांभाळतो समजा. आणि मी तरुणाला हा संदेश देतो की तुम्ही शेतीमध्ये जास्त आता कष्ट करण्याचं हे राहिलं नाही, कारण आता फळपीकच असं आहे, फक्त 6च महिन्याचं फळपीक आहे आणि 6 महिन्यात आपल्याला 1 लाख रुपयाचं उत्पन्न देतं. आणि म्हणून मी प्रत्येक तरुणाला संदेश देतो की तुम्ही म्हणजे काही मार्केट करीत असला तर याच्यामध्ये पूर्ण वेळ तुम्हाला शेतीमध्ये राहायचं काम नाही, तुम्ही कंपनीमध्ये असला तरी पूर्ण वेळ याच्यामध्ये राहायचं काम नाही. तुम्ही 6 महिन्यात फक्त पीक आहे आणि 6 महिन्यामध्ये तुम्ही बाकीचे आपले कामंसुद्धा करू शकता.
अगदी महत्त्वाचा संदेश आपण दिला. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आजच्या या कार्यक्रमातून तुमच्या लक्षात आलं असेल, एकरी जास्तीत जास्त उत्पादन कमीत कमी खर्चामध्ये आपण मिळवू शकतो आणि आर्थिकदृष्ट्या संपन्न होऊ शकतो. सर, कार्यक्रमात आपण सहभागी झालात, आमच्या प्रेक्षकांना माहिती दिली, त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने खरोखर आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.